माणसाने एखाद्या ठिकाणी आर्थिक गुंतवणूक केली आणि त्याच्यामध्ये जर तो फसला किंवा त्याच्यामध्ये जर त्याचं नुकसान झालं तर ते नुकसान त्याला भरून काढता येतं, पुन्हा एकदा पैसे कमवता येतात. पण माणसाने जर भावनिक गुंतवणूक एखाद्या ठिकाणी केली आणि त्याच्यामध्ये जर तो फसला तर कदाचित कधीच भरून न येणारं नुकसान आपलं होऊ शकतं किंवा कधीकधी याच्यामध्ये आपलं आयुष्यसुद्धा बर्बाद होऊ शकतं. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक वेकअप कॉल असणार आहे, कारण बरेचसे वॉरियर्स त्यांचे अनुभव माझ्यासोबत शेअर करतायत आणि त्यांच्या अडचणी माझ्यासोबत शेअर करतायत आणि म्हणून वाटलं हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यावा. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी कालचा एक प्रसंग. घराच्या समोर जवळपास तीन चार एकरपेक्षा जास्त असं शेत आहे आणि त्या शेतामध्ये आत्ता मेमध्ये पडलेल्या पावसामुळे खूप छान असं गवत आलेलं, इतकी सुंदर हिरवळ ती नजरेला वाटायची. म्हणजे उठल्यानंतर पहिल्यांदा ते हिरवं हिरवंगार गवत पाहणं, संध्याकाळी परत तेच पाहणं, कधी दुपारी पाऊस येऊन गेलाच तर पावसानंतर जे काही दवबिंदू पडतात त्याच्यावरती ते पाहणं, म्हणजे हा दिनक्रम होता. आणि झालं असं की काल अचानकच शेतामध्ये ट्रॅक्टर चालू असल्याचा आवाज आला. बाहेर जाऊन पाहिलं तर त्या शेतामध्ये नांगरायचंच काम सुरू होतं आणि सगळं गवत त्यांनी काढून टाकलं. इतकं बॅड फील झालं, इतकं छान ते गवत दिसायचं, इतकं सुंदर वाटायचं नजरेला, सुखदायक वाटायचं, दिलासादायक वाटायचं, पण ते गवत काढून टाकलं. आणि मग बसल्या बसल्या विचार आला की ते दिसायला किती जरी छान असलं, डोळ्याला सुख देणारी जरी ती गोष्ट असली, मनाला आनंद देणारी जरी ती गोष्ट असली, तरीसुद्धा ती गोष्ट नुकसान करणारी होती आणि म्हणूनच ती काढून टाकणं आवश्यक होतं. आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचदा आपल्याला सुखदायक वाटणाऱ्या, हव्या हव्याशा वाटणाऱ्या, चांगल्या आणि आनंददायी वाटणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्या आपल्यासाठी तितक्याच चांगल्या असतील हे जरुरी नाही. व्हिडिओच्या पाठीमागचा उद्देश काय आहे? बऱ्याचदा आपण चुकीच्या ठिकाणी चुकीच्या माणसांजवळ आधार शोधायला जातो आणि ज्यांनी आपल्याला आधार दिलाय असं आपल्याला वाटतं ना, तेच एक दिवशी आपल्याला उद्ध्वस्त करून निघून जातात. मला आठवतं मी नाईन्टी डेज चॅलेंज ज्यावेळेला घेतलं होतं, कंडक्ट केलं होतं, त्या ग्रुपमध्ये डेली बेसिसवरती मी स्टडी टार्गेट द्यायचे, त्यासोबतच काही मोटिवेशनल व्हिडिओज, मोटिवेशनल कोट्स, सकाळी गुड मॉर्निंगचे मेसेजेस मी शेअर करायचे. तर ग्रुपवरती आणखी एक व्यक्ती अतिशय ज्याला आपण मॅच्युअर पर्सन म्हणतो अशा प्रकारे मेसेजेस ग्रुपवरती करायचे. जर कुठल्या स्टुडंटनी काही डाऊट विचारला तर एखाद्या टीचरप्रमाणे आपल्या घरातली मोठी व्यक्ती जसं आपल्याला गाईड करते त्या पद्धतीने ते त्यांच्या शंकांचं निरसन करायचे आणि अर्थातच त्यामुळे ती व्यक्ती इतर कुठल्याही वॉरियरच्या नजरेतून सुटलेली नव्हती, नोटीस करण्यासारखे त्यांचे मेसेजेस असायचे.
झालं असं की ग्रुपवरतीच असणाऱ्या दुसऱ्या एक मॅडम ज्या मॅरिड होत्या त्यांना एक दिवशी त्या व्यक्तीचा मेसेज आला आणि त्यांनी काही नोट्सची विचारणा केली. आता ऑब्वियसली त्या व्यक्तीकडे पाहण्याचा सगळ्यांचा दृष्टिकोन हा आहे की ही एक मॅच्युअर्ड व्यक्ती आहे, प्रत्येक स्टुडंटला जर काही प्रॉब्लेम आला तर त्याचं इतकं छान सोल्युशन हे देतात, म्हणजे ऑब्वियसली यांच्याकडून शिकण्यासारखं खूप काही आहे आणि या माणसाकडून आपल्याला काहीतरी मदतच होईल. त्या मॅडमनी नोट्स शेअर केल्या. त्याच्यानंतर स्टडी रिलेटेड डिस्कशनसाठी म्हणून त्या व्यक्तीने परत त्या मॅडमना दोन तीन वेळा मेसेजेस केले. मॅमनी सुद्धा त्या मेसेजेसला अगदी लाईटली घेऊन रिप्लाय दिले. पण एका आठवड्यानंतर असं झालं की रात्री साडेबारा वाजता त्या मॅडमना त्या व्यक्तीचे मेसेजेस केले. आता ते मेसेजेस तितकेसे वाईट नव्हते किंवा त्याच्यामध्ये कुठलंही असं आक्षेपार्ह लिखाण नव्हतं, पण ज्या वेळेला एका विवाहित महिलेला मेसेज केले गेले ती वेळ चुकीची होती आणि ऑब्व्हियसली याच्यामुळे त्यांच्या लाईफमध्ये खूप मोठं वादळ निर्माण होण्याची शक्यता होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मॅमनी मला कॉन्टॅक्ट केलं, माझ्याशी बोलल्या आणि त्याचबरोबर त्या व्यक्तीला पण रिक्वेस्ट केली की परत मला असे मेसेजेस वगैरे करू नका. पण त्यावेळेला ती रात्र आणि त्यावेळेला त्यांना भरलेली धडकी, त्यांना वाटणारी भीती आणि याच्यातून काय परिणाम होऊ शकतात या सगळ्या गोष्टी हे ज्या वेळेला त्यांच्या लक्षात आलं त्यावेळेला मी एक सेशन कंडक्ट केलं होतं आणि त्यावेळेला मी सगळ्याच मुलींना आणि इवन मुलांनासुद्धा या गोष्टीची काळजी घ्यायला सांगितली होती की आपल्या काही मर्यादा असतात त्या सांभाळून त्या पाळून आपण वागायला हवं. बऱ्याचदा सोशल मीडियाच्या जगात तर हे सर्रास होताना पाहायला मिळतं की आपल्याला आपलं जे काही टेन्शन आहे, आपलं जे काही दुःख आहे ते व्यक्त करण्यासाठी म्हणून कुठेतरी कोणीतरी भेटलं असं आपल्याला वाटतं. आपण बोलत जातो बोलत जातो आणि या बोलण्यातून एकमेकांची माहिती होते. समोरची व्यक्ती आपल्याला किती खरं सांगते हे माहिती नसतं, पण आपण मात्र मनामध्ये कुठलीही शंका न ठेवता समोरच्या व्यक्तीला सगळ्या गोष्टी खऱ्या खऱ्या सांगून टाकतो. आणि होतं असं, नंतर ज्यावेळेला ती व्यक्ती आपल्याला ब्लॅकमेल करायला लागते, ती व्यक्ती आपल्याला त्रास होईल अशा गोष्टी करायला लागते आणि मग आपण मार्ग शोधायला लागतो. बरेच लोक तर पहिल्या ट्रॅपमधून सुटण्यासाठी म्हणून कोणाची तरी मदत घेतात आणि दुसऱ्या ट्रॅपमध्ये अडकतात. सो या गोष्टी घडू नयेत म्हणून काही टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एक मूवी पाहण्यात आली होती, I think Raangi or something नाव होतं त्याचं, आणि खूप वेळा यूट्यूबला ती सजेशन्समध्ये यायला लागली म्हणून एक दिवशी मी ती मूवी पाहायचं ठरवलं. आणि त्या मूवीमध्ये एका फेसबुक अकाउंटचा गैरवापर केला गेलेला होता आणि अशा पद्धतीने त्या मुलीवरती, म्हणजे जिचं ते अकाउंट नव्हतं, ती फेसबुकवरती पण नव्हती, तिच्या मैत्रिणीने ते अकाउंट क्रिएट केलं आणि मग ती त्या प्रॉब्लेममध्ये कशी आली, पण त्याच्यातून तिला तिच्या आत्याने बाहेर काढलं. पण हे तिला बाहेर काढता काढता तिची आत्याच त्या जाळ्यामध्ये कशी गुंतत गेली हे सगळं त्याच्यामध्ये दाखवलेलं होतं. आणि मग एक गोष्ट लक्षात आली की असं आपल्या आजूबाजूला हे खूप ठिकाणी घडतंय. जे सोशल मीडियावरती आहे ते तर ठीक आहे, पण डायरेक्ट आपण ज्या लोकांशी कनेक्टेड आहोत त्यांच्या बाबतीत सुद्धा असे खूप सगळे प्रसंग घडतात. जसं की एक्स ही व्यक्ती आहे, तिच्या घरामध्ये खूप सगळे प्रॉब्लेम आहेत. मे बी आईवडिलांची भांडणं असतील, मे बी ती मॅरिड असेल तर नवऱ्यामुळे होणारा त्रास असेल, मे बी तो मेल असेल तर बायकोची सततची कटकट असेल, किंवा आई आणि बायको यांच्यामधला वाद असेल. म्हणजे हजारो कारणं असू शकतात आपल्या टेन्शनच्या पाठीमागे असणारी रिझन, ठीक आहे. पण होतं काय की या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी म्हणून माणूस कुठला तरी एक मार्ग शोधतो. माणसाला असं वाटतं की हा वेळ मी कुठेतरी घालवावा किंवा या वेळेत मला आधार देणारं, मला समजून घेणारं, माझ्याशी प्रेमानं वागणारं कोणीतरी असावं. आणि तो आधार, ते प्रेम, तो मोकळेपणा शोधण्यासाठी माणसं अशा ठिकाणी जातात जिथे ती अशा पद्धतीने गुंततात की तिथून बाहेर निघणं जवळजवळ अशक्य होऊन जातं. कित्येक जणांचं आयुष्य याच्यामध्ये बर्बाद होतं. कितीतरी मुली अशा आहेत की ज्यांना असं सुरुवातीला जे दिसायला खूप छान दिसतं, वरवरून पाहिल्यानंतर असं वाटतं की ही गोष्ट म्हणजेच माझी लाईफ आहे, पण तिथे गेल्यानंतर कळतं की आपण नरकात अडकलोय, इथून बाहेर पडणं कठीण आहे. आणि मग त्यावेळेला कुठलाही डिसिजन घेणंही कठीण जातं. अर्थात तिथंपर्यंत पोचलेले असतात की तिथे डिसिजन घेण्याचं स्वातंत्र्य पण नसतं. मग अशा सिच्युएशनमध्ये करायचं काय? सगळ्यात पहिली गोष्ट, तिथंपर्यंत तर आपल्याला पोहोचायचंच नाहीये, तिथंपर्यंत आपल्याला गुंतायचंच नाहीये. कुठल्याही अनोळखी व्यक्तीशी, कुठल्याही अशा व्यक्तीशी ज्या व्यक्तीला तुम्ही फारसं ओळखत नाही आहात, तिच्याशी संपर्क ठेवताना, तिच्याशी मनातल्या गोष्टी बोलताना किंवा तिने मला आधार द्यावा, तिने माझं ऐकून घ्यावं या अपेक्षा ठेवताना स्वतःला आधी बजावा की तू जे आत्ता करत आहेस ना याच्याने तू खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकू शकतेस. आणि ज्या दिवशी तुम्ही हे स्वतःला सांगायला लागाल, स्पष्टपणे सांगायला लागाल, त्यावेळेला निम्मे प्रॉब्लेम्स तर तिथेच सॉल्व्ह होतील. दुसरी गोष्ट, तुमचे जे आई वडील असतात ना त्यांना कधीच असं वाटत नसतं की तुमचं काहीतरी वाईट व्हावं किंवा तुम्हाला त्रास व्हावा. त्यामुळे एखादी गोष्ट तुमच्याकडून जरी अशी घडली की जी चुकीची आहे, तुम्हाला माहिती आहे की ही गोष्ट घरी समजल्यानंतर कदाचित माझे वडील माझ्यावरती हात उगारतील, माझी आई मला मारेल, तरीसुद्धा ती गोष्ट तुम्ही स्वतःहून जाऊन तुमच्या आईवडिलांशी बोला.
कारण जेव्हा तुम्ही स्वतःहून सांगाल त्यावेळेला कदाचित ते तुम्हाला एक कानाखाली मारतील आणि शांत बसतील, पण ज्यावेळेला ती गोष्ट दुसरी कोणीतरी व्यक्ती केवळ गैरफायदा घेण्याच्या उद्देशाने तुमच्या आईवडिलांना जाऊन सांगेल त्यावेळेला तुम्ही जीव जरी दिलात तरी तुमचे आईवडील तुमच्यावरती विश्वास ठेवणार नाहीत. म्हणून त्यांचा विश्वास तुमच्यावरती असणं आणि तुम्ही त्यांना तुमचा पहिला आधार समजणं हे सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. म्हणून जरी तेवढं तुमचं रिलेशन म्हणजे आईवडिलांसोबत बऱ्याच फॅमिलीजमध्ये मी पाहते की मुलं तितकं ओपनली बोलत नाहीत, कारण पहिल्यापासूनच ते वातावरण तसं नसतं, पहिल्यापासून ते शिस्त, जे काही स्ट्रिक्ट वागणं असतं पालकांचं, त्यामुळे मुलं त्यांच्यासोबत तितकं मिक्स होत नाहीत. पण तुमची बहीण असेल, भाऊ असेल, त्यांच्यासमोर व्यक्त होण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्हाला असं फील होत असेल की नाही माझ्या फॅमिलीमध्ये तर असं कोणीच नाही आहे ज्याच्यासोबत मी माझ्या मनातल्या गोष्टी बोलू शकेन आणि मला खरंच गरज आहे की मी कुठेतरी व्यक्त होणं गरजेचं आहे, तर एक गोष्ट लक्षात ठेवा की मला व्यक्त होण्यासाठी कुठल्या तरी व्यक्तीचीच गरज आहे हा विचार पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका. तुम्हाला जे वाटतंय एक वही घ्या, एक पेन घ्या, जे काही वाटतंय ते त्याच्यावरती लिहायला लागा. तुम्हाला रडायला येतंय, जे रडताना मनात विचार येत आहेत लिहा. तुम्हाला रडता रडता राग यायला लागतोय, जे मनात येईल ते लिहून काढा. तुम्हाला कोणाला तरी शिव्या द्याव्याशा वाटतायत त्या शिव्यासुद्धा लिहा कागदावरती. ते करत करत पुन्हा एकदा तुम्हाला भरून येईल, रडावंसं वाटेल, परत ते सुद्धा लिहून काढा. एका मोमेंटला असं होईल की तुम्हाला खूप शांत फील होत असेल, तुम्हाला म्हणजे फार चांगलंही वाटत नसेल, फार वाईटही वाटत नसेल, तुम्ही न्यूट्रल स्टेजला याल आणि तुम्हाला कळेल की लाईफमध्ये याच्यापेक्षा खूप मोठे प्रॉब्लेम्स आहेत यार, ही तर फार छोटी गोष्ट आहे आणि मी ह्या गोष्टीसाठी का रडत असेल. अँड डेफिनेटली तुम्हाला रिलॅक्स फील होईल. जर तुम्हाला वाटत असेल की मी आत्ता जे काही लिहिले ते मला परत एकदा वाचायचं, तुम्ही परत एकदा वाचू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की हे कोणी वाचू नये, कोणाच्या नजरेस पडू नये, तो कागद घ्या, सरळ फाडून किंवा जाळून टाका. पण व्यक्त होण्यासाठी असा आधार शोधू नका की जिथे तुम्ही गुंतलात तर तिथून बाहेर पडणं फार कठीण जाईल. कारण आजकाल तुम्ही ज्यावेळेला तुमच्या घराचा उंबरा ओलांडता, बऱ्याचदा तर घराचा उंबरा ओलांडण्याची पण गरज नसते, पावला पावलावरती असे लोक बसलेत जे केवळ तुमचा गैरफायदा घेण्यासाठी एका संधीची वाट पाहत आहेत. तुम्ही कधी त्या ट्रॅपमध्ये अडकताय याची वाट पाहतायत. आणि म्हणून त्या ट्रॅपमध्ये जर अडकायचं नसेल तर पहिल्यांदा स्वतः इतके स्ट्रॉंग राहा की तुम्हाला स्वतःला माहिती असलं पाहिजे की मी माझ्यासाठी इनफ आहे, माझी फॅमिली माझ्यासाठी इनफ आहे अँड येस, माझी फॅमिली असेल तर मला बाकी कोणाची गरज नाही आहे. या गोष्टी जेव्हा तुम्हाला स्वतःला समजायला लागतील, ज्यावेळेला या तुम्ही तुमच्या मनावरती अशा ठामपणे मनाला सांगून ठेवाल आणि बिंबवाल ना, त्याच्यानंतर असल्या प्रॉब्लेम्समध्ये तुम्ही कधी पडणार नाही. मी फक्त एका मॅडमचं उदाहरण दिलं, पण अशा खूप गोष्टी आहेत की सुरुवातीला आमिष दाखवलं जातं. म्हणजे प्रत्येक फील्डमध्ये तेच आहे. म्हणजे मी एज्युकेशनशी रिलेटेड काम करते तर मला हेही माहिती आहे की सुरुवात करताना बरेच लोक म्हणजे अशा प्रकारे विद्यार्थ्यांना भुरळ पाडतात आणि त्याच्यानंतर त्यांना लुबाडायला इतक्या मोठ्या प्रमाणावरती लुबाडायला सुरुवात करतात. You can't even imagine की विद्यार्थी पण त्याच्यामध्ये किती लुबाडले जातात. सो हे फक्त पैशाशी बाबतीत पैशाशी संबंधित नाही आहे, भावनिकदृष्ट्यासुद्धा ज्यावेळेला आपण असे गुंतले जातो ना, त्याच्यानंतर जो होणारा लॉस असतो ना तो कदाचित कधीच भरून निघत नाही. आपली माणसं तर आपण त्याच्यामध्ये हरवतोच, पण उरलं सुरलेलं जे काही आयुष्य आहे ते गोळा करून परत पुन्हा नव्याने उभं होणं, उभं राहणं हे फार कठीण जातं. आणि आणखी एक गोष्ट सांगू, आपल्या आयुष्यामध्ये जे प्रॉब्लेम्स येतात ना किंवा आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्या कमतरता असतात, ज्या अडचणी असतात, त्या ॲक्च्युली आपल्यासाठी चांगल्या असतात. एक छोटीशी स्टोरी तुमच्यासोबत शेअर करते. एक कुंभार असतो, खूप प्रामाणिक मेहनत घेऊन तो माती आणून ती भिजवून त्याची छानशी भांडी तयार करत असतो. पण होतं असं की त्याची जी गिऱ्हाईकं असतात ना, ती भांडं घेऊन गेल्यानंतर काही दिवसातच येऊन त्याच्याकडे तक्रार करत असतात की भांडं फुटून गेलं, असली कसली भांडी तू बनवतोयस. आणि मग एक दिवशी तो वैतागतो आणि म्हणतो की हे काय, मी तर इतकी मेहनत करत आहे, हे तरीसुद्धा माझी भांडी फुटत का आहेत, लोकं माझ्याकडे तक्रार का करत आहेत. मग तो देवाची आराधना करतो, त्याला देव प्रसन्न होतो आणि मग तो देवाला म्हणतो की मला फक्त एक वर दे की मी बनवलेली मातीची जी भांडी आहेत ना ती सगळ्यात जास्त मजबूत असतील आणि ती फुटणार नाहीत. देव म्हणतो इतकंच? तो म्हणतो हां. देव त्याला तथास्तु म्हणतो. तिथून पुढे त्या कुंभाराने बनवलेली जी भांडी असतात ती फुटायची बंद होतात, त्याची सगळी गिराईकं त्याच्यावरती खुश असतात. पण होतं असं की काही दिवसांमध्येच त्याच्याकडे येणारी गिऱ्हाईकं कमी व्हायला लागतात आणि मग त्या कुंभाराला टेन्शन यायला लागतं की हे सगळं काय होतंय माझ्यासोबत, असं का होतंय. तो जाऊन त्या गिऱ्हाईकांना विचारतो की तुम्ही का नाही येत आहात भांडी न्यायला. त्यावेळेला गिऱ्हाईक म्हणतात, अरे मागच्या वेळी दिलेलं भांडं एवढं छान होतं की ते अजून फुटलंच नाही, तर नवीन भांडं घ्यायला का येऊ. आणि मग कुंभाराच्या लक्षात आपली चूक येते. तो पुन्हा देवाला विनवणी करतो, देवाला प्रसन्न करून घेतो आणि देवाला म्हणतो पहिल्यासारखी सगळी परिस्थिती करून ठेव, माझी भांडी फुटली तरी चालेल, गिऱ्हाईकांनी कंप्लेंट केली तरी चालेल, पण माझं पोट त्याच्यावरती चालतंय, त्यामुळे जो निसर्गाचा नियम आहे तो तसाच राहू देत. आपल्या आयुष्यामध्ये खूप वेळा आपल्याला ज्या गोष्टी अडचणी वाटतात, आपल्याला ज्या गोष्टी त्रासदायक वाटतात, ज्या गोष्टींची कटकट आहे असं आपल्याला वाटतं ना, त्या गोष्टी कधी कधी आपल्यासाठी किंवा आपल्या चांगल्यासाठीच घडत असतात, हे आपण लक्षात ठेवायला हवं. आणि अजून एकदा सांगेन की स्वतःच्या जखमा बाहेर उघड्या करू नका, कारण जेवढ्या जास्त लोकांजवळ तुम्ही त्या उघड्या कराल तेवढ्या जास्त वेदना तुम्हाला होणार आहेत.
प्रत्येक म्हणजे खूप सुंदर लाईन्स मी वाचल्या होत्या की स्वतःच्या जखमा दुसऱ्यांना दाखवत फिरू नका, कारण प्रत्येक घरामध्ये मलम नसतं पण प्रत्येक घरात मीठ मात्र असतं. त्यामुळे तुमच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम खूप लोकं करतील. आणि नेहमी लक्षात ठेवा, ज्यावेळेला तुमचा डाऊनफॉल असतो, ज्यावेळेला तुमचा तो लोवेस्ट पॉईंट असतो ना की जिथे तुम्हाला सगळं संपलंय असं वाटतं, तो पॉईंट तिथे जर तुम्हाला टिकून राहता आलं ना, ट्रस्ट मी, तिथून पुढे तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला कुणीच हरवू शकत नाही. तुम्ही अशा पद्धतीने उभे राहता ना की ना तुम्हाला त्यावेळेला कोणाच्या आधाराची गरज वाटते, ना तुम्ही कोणाच्या जीवावरती उभे असता, ना तुम्ही प्रत्येक वेळेला मला कोणाची तरी गरज आहे, मला कोणाची तरी गरज आहे किंवा अगदीच असे लाचारवाले तुम्ही जे असतात ते तुम्ही तिथे संपलेले असता. तिथून पुढे तुम्ही जे उठतात ना ते प्रत्येक माणसासाठी एक उदाहरण असतं की लाईफ जगावी तर या माणसासारखी. मी माझ्या लाईफमध्ये तो डाऊनफॉल पण अनुभवला आहे आणि त्याच्यानंतर मी उठण्याचा प्रयत्न पण केला. आज कित्येक लोकं माझ्याकडे एक यशस्वी मुलगी म्हणून पाहतात, त्याच्या पाठीमागचा संघर्ष पाहणारे फार थोडे लोक आहेत, पण ज्यांनी तो जवळून पाहिलाय त्या माणसांना आजही मला भेटल्यानंतर आणि जुने दिवस आठवल्यानंतर त्यांच्या आत्ताही डोळ्यात पाणी येतं. पण हां, जर त्या संघर्षामध्ये त्यावेळी जर आपण स्वतःची साथ सोडून दिली असती, आपण खचलो असतो, आपण स्वतःला उद्ध्वस्त होऊ दिलं असतं, तर निश्चितपणे आज आपण जिथे आहोत तिथे आपण नसतो. हे स्वतःला कळणं गरजेचं आहे. आणि लक्षात ठेवा की आपल्यापेक्षा कितीतरी मोठे टेन्शन्स, कितीतरी मोठे प्रॉब्लेम्स आजूबाजूच्या लोकांच्या लाईफमध्ये आहेत, पण आपल्याला आपलं दुःख मोठं करायची सवय असते. माझ्या आवडीचा ड्रेस नाही भेटला म्हणून मला रडायचं आहे, पण कोणीतरी असं बसलेलं असतं ज्याच्याकडे घालायला साधे कपडेही नसतात. सो या गोष्टींची जाणीव आपल्याला असायला पाहिजे. आणि अगेन मी सांगेन, भावनिकदृष्ट्या गुंतवणूक करताना डोळे झाकून कधीच करू नका, कारण तो लॉस आयुष्यभर भरून न निघणारा असतो. आपली माणसं जी असतात ती कायम आपलीच असतात, त्यांना सांभाळायला आणि जपायला शिका. आणि या ज्या मृगजळाच्या पाठीमागे तुम्ही धावताय, हे जेवढं लव लवकर तुमच्या लक्षात येईल की हे मृगजळ आहे, तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. मला आशा आहे की मला जे तुम्हाला सांगायचं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल. जर तुम्हाला हा विचार पटला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कधी तुमच्या लाईफमध्ये असा अनुभव घेतला असेल तर तो अनुभव न विसरता माझ्यासोबत शेअर करा, कारण तुमचा तो अनुभव बाकी कितीतरी वॉरियर्सना लढण्याची आणि जिंकण्याची एक हिंमत देऊन जाईल. जर मी तुमच्यासोबत जे विचार शेअर करते, जे व्हिडिओज शेअर करते ते तुम्हाला हेल्पफुल वाटत असतील, आवडत असतील, ते विचार तुम्हाला पटत असतील तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, कारण असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. लवकरच भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.